श्री स्वामी समर्थ मित्रांनो, दररोज रात्री झोपण्याआधी एकदा नाभीला स्पर्श करा आणि फक्त हे दोन शब्द बोला. कितीही कठीण इच्छा असेल तरी पंचेचाळीस दिवसात पूर्ण होईल. मित्रांनो, दररोज झोपण्याआधी नाभीला स्पर्श करा आणि दोन शब्द बोला. नाभीचा रहस्य आणि चमत्कारिक शक्ती. तुम्ही रोज झोपता, पण झोपण्याआधी जर फक्त दोन सेकंद वेळ काढलात आणि तुमच्या नाभीला हलकासा स्पर्श करून दोन शब्द उच्चारले तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. हो, हे ऐकून तुम्हाला गंमत वाटेल, पण हा हे एक रहस्य आहे त्या शक्तीचं जी आपल्यात जन्मापासूनच आहे, पण आपण विसरलो आहोत किंवा आपल्याला ती ज्ञात नाही. आज आपण बोलणार आहोत नाभीच्या चमत्कारी ऊर्जेबद्दल आणि त्या दोन शब्दांबद्दल जे तुमच्या आयुष्याला संपन्नतेच्या मार्गावर नेतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी आपण त्या दोन शब्दांचा अर्थ जाणून घेऊ, ते तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवतील. आपलं शरीर हे एक ऊर्जा केंद्र आहे. जसं पृथ्वीचं केंद्र तिचं संतुलन राखतं, तसंच आपल्या शरीराचं केंद्र म्हणजे नाभी. नाभी हे फक्त शरीराचा एक भाग नाही, ते आपल्या जीवनशक्तीचं प्रवेशद्वार आहे. आईच्या गर्भात असताना आपला पहिला श्वास, पहिलं पोषण हे सगळं नाभीमार्गेच होतं. म्हणून नाभी हा देव आणि जीव यांच्यातील पूल आहे. आयुर्वेदात सांगितलंय, नाभी हे शरीरातील बहात्तर हजार नाड्यांचं केंद्र आहे. या नाड्या म्हणजे शरीरातील ऊर्जा वाहिन्या आणि त्यांचं संतुलन साधलं की मन शांत होतं, आरोग्य सुधारतं आणि भाग्य खुलतं. आता काही लोक म्हणतील हे फक्त श्रद्धा आहे, पण विज्ञानही हे मान्य करतं की आपल्या पोटात असलेल्या सोलर प्लेक्सस नेव्हर सेंटर म्हणजेच नाभी परिसरात अत्यंत शक्तिशाली न्यूरो कनेक्शन असतं. हे केंद्र भावना, आत्मविश्वास आणि अंतर्ज्ञान नियंत्रित करतं. जेव्हा आपण नाभीला हलकासा स्पर्श करतो तेव्हा आपल्या शरीरातील ऊर्जेचा प्रवाह संतुलित होतो. म्हणून मेंदूला शांतता मिळते आणि झोपेची गुणवत्ता वाढते. पण जर याच वेळी योग्य शब्द वापरले तर ती ऊर्जा आपल्या इच्छांशी जोडली जाते. म्हणजे मनातली इच्छा आणि शरीरातील ऊर्जा एकत्र येते, तेव्हाच घडतात चमत्कार. आता सगळ्यांना पडलेला प्रश्न म्हणजे ते दोन शब्द कोणते? ते आहेत धन्य आहे किंवा इंग्रजीत I am grateful. हो, हे साधे दिसणारे शब्द आहेत, पण यामागचं सामर्थ्य अनंत आहे. जेव्हा तुम्ही झोपण्याआधी नाभीला स्पर्श करून म्हणता मी धन्य आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या अवचेतन मनाला सांगत असता की तुम्ही समाधानात आहात, विश्व तुमच्यासोबत आहे आणि तुमच्याकडे सर्व काही आहे जे तुम्हाला पाहिजे. विश्वाला कृतज्ञतेची कंपनं मिळतात आणि तीच कंपनं तुमच्याकडे पुन्हा आनंद, पैसा, आरोग्य, प्रेम घेऊन येतात.
रात्री झोपण्याआधी करा ही साधी कृती. एक, पलंगावर शांत बसा. नंबर दोन, डोळे मिटा आणि तीन दीर्घ श्वास घ्या. नंबर तीन, उजव्या हाताने नाभीवर हलका स्पर्श करा. नंबर चार, मनात किंवा आवाजात म्हणा, मी धन्य आहे, माझं आयुष्य सुंदर आहे. नंबर पाच, दोन मिनिटं त्या भावनेत राहा. नंबर सहा, आणि नंतर शांत झोपा. फक्त एवढंच. हे नियमित केलं की तुमच्या जीवनात दिसेल फरक. नकारात्मक विचार नाहीसे होतील, अडथळे कमी होतील आणि आर्थिक स्थैर्य वाढेल. नाभी म्हणजे विश्वाशी जोडलेली लाईन आहे. जसं मोबाईलला नेटवर्क लागलं तरच सिग्नल येतो, तसंच नाभीमार्गे विश्वाची ऊर्जा आपल्याशी जोडली जाते. जेव्हा तुम्ही नाभीला स्पर्श करून कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा तुम्ही विश्वाशी संवाद साधता. विश्व ऐकतं, कारण भावना हीच प्रार्थना असते. हेच कारण आहे की प्राचीन काळी ऋषी, साधू आणि योगी ध्यान करताना नाभी केंद्रावर लक्ष केंद्रित करत. ते म्हणायचे, नाभी स्थिर झाली की जीवन स्थिर होतं, मन शांत होतं, झोप खोल आणि गाढ लागते, नकारात्मक विचार दूर जातात, त्वचेला तेज येतं, आत्मविश्वास वाढतो, भाग्य खुलतं, पैसा आणि संधी आकर्षित होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मन आनंदी राहतं. हे करताना मोबाईल बाजूला ठेवा, मनात कुठलाही नकारात्मक विचार ठेवू नका. स्त्रिया मासिक पाळीच्या काळात हे करू नयेत. मुलांसाठी आणि वृद्धांसाठी हा उपाय सुरक्षित आहे. झोपण्याआधी रात्री दहा ते अकरा दरम्यान शांत मनस्थितीत, अंधारात नव्हे तर हलक्या प्रकाशात. कधीकधी आयुष्य बदलण्यासाठी मोठं काही करण्याची गरज नसते, फक्त छोट्या कृतींमधून मोठे परिणाम मिळतात. नाभीला स्पर्श करा आणि म्हणा, मी धन्य आहे. हीच ती कृती आहे जी तुम्हाला विश्वाशी जोडेल आणि ज्या दिवशी तुम्ही हे पूर्ण श्रद्धेने केलं त्या दिवशी चमत्कार तुमच्याच डोळ्यांसमोर घडेल. जर तुम्हालाही हा उपाय पटला असेल तर आजपासूनच सुरू करा आणि तीन दिवसानंतरचा तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. विश्व तुमच्या शब्दांना उत्तर देईल. व्हिडिओ लाईक करा, तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि अशाच दैवी रहस्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, शब्दांमध्ये शक्ती असते आणि श्रद्धेतून घडतात ते चमत्कार. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.